Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
जो पक्ष आम्हाला संधी देईल त्याच्यासोबत जाण्याची तयारी, भाजप नेते किरण ठाकरे यांचं उद्गार. खांडस विभागातून अनेक तरुणांचा भाजपमध्ये प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख किरण ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत खांडस ग्रामपंचायत हद्दीतील इष्टेवाडी, जांभूळवाडी येथील अनेक उत्साही तरुणांनी शनिवारी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. दरम्यान आगामी निवडणुकांबाबत बोलताना किरण ठाकरे यांनी स्पष्ट केलंय की महायुती झाली तर आम्ही एकत्र लढू, अन्यथा जो पक्ष आम्हाला समान संधी देईल त्याच्यासोबत जाण्याची तयारी आहे. तसे न झाल्यास भाजप स्वबळावर सर्व जागांवर लढण्यास सज्ज आहे. या कार्यक्रमाला कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ, सरचिटणीस रामदास घरत, सचिन म्हस्कर, दशरथ वेहेले, संतोष पाटील, संदीप पलांडे, विठ्ठल भागीत, बाळू ऐनकर, संजय कराळे आणि अभिषेक तिवारी आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी गुरुनाथ लो लोभी, विजय इष्टे, रोहित इष्टे, साहिल इष्टे, ज्ञानेश्वर इष्टे, ओमकार इष्टे, महेंद्र झुगरे, रमेश लोभी, मारुती खंडवी आणि अशोक खंडवी यांसह अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. या प्रसंगी बोलताना किरण ठाकरे म्हणाले, विकास आणि सेवाभाव हीच भाजपची खरी ओळख आहे. आपल्या भागात अनेक विकास कामे सुरू आहेत आणि आगामी काळातही ही गती कायम राहील. कार्यकर्त्याला संधी आणि सामान्य माणसाला न्याय देणारा हा पक्ष आहे. ते पुढे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज अनेक तरुण भाजपमध्ये सामील होत आहे. खांडस विभागातील या नव्या पक्ष पक्षप्रवेशामुळे कर्जत तालुक्यात भाजपची संघटनात्मक ताकद आणखी वाढली आहे. नव्या कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे गावोगाव पक्षाचा जनसंपर्क आणि विचार प्रसार अधिक वेगाने होईल असा विश्वास भाजप पदाधिकारी यांनी व्यक्त केला आहे. Sangharsh Times करिता कैलास महामले, कर्जत, रायगड.
आपण पाहत असाल की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे सन्माननीय नेते प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि भारतीय जनता पार्टीचं आज उभं असलेलं कर्जतमध्ये संघटन आणि अनेक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास कामं असतील किंवा लोकउपयोगी आरोग्य शिबिर असतील किंवा अन्य जे भारतीय जनता पार्टीने सुरू केलेली मोहीम असेल ते त्या विचारावर प्रे प्रेरित होऊन आज भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा, तरुणांचा ओघ वाढलेला आपल्याला दिसतोय. आपण पा पाहिलं असेल की मागील काही दिवसांमध्ये सतत भारतीय जनता पार्टीमध्ये असे प्रवेश आपण घेतोय आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला जिंकवून देण्याकरताच मतदारांचा देखील आपल्याला एक कल दिसतोय आणि त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीमध्ये आज तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आकर्षित होताना दिस दिसत आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने आता भाजपची ताकद देखील वाढतीये. मग महायुतीची आता ताकद वाढतीये, आगामी काळात भाजपची काय भूमिका असणार आहे? मित्रपक्षांसोबत असणार आहात की तुम्ही एकटे निवडणुकीत उतरणार आहात?
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, शिवसेना असे तीन पक्षाचं राज्यामध्ये सरकार आहे. आपण मागच्या काळामध्ये पाहिलं असेल की निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि हे दोन पक्ष एकत्र लढलेले अशी महायुती आहे आणि आमचं आग्रह आहे की महायुती म्हणून तिन्ही पक्ष ते एकत्र या मतदारसंघात लढावे. परंतु असं किंवा याच्यामध्ये काही शक्यता काही लोक सांगतात की असं होणार नाही. जर नाही झालं तर आम्हाला जो पक्ष संधी देईल, म्हणजे भारतीय जनता पार्टीची ताकद त्यांच्या एवढीच बलाढ्य आहे आणि जो समान वाटा आम्हाला देईल जागा वाटपांमध्ये त्याच्यामध्ये त्या त्यांच्याबद्दल आम्ही सकारात्मक राहू. आणि जर कोणी आमच्याबरोबर युतीमध्ये आले नाही किंवा आम्हाला असं कमी समजून किंवा अन्य त्यांना वाटत असेल की आम्ही वेगवेगळे लढू आणि मग आम्ही इथे निवडणूक जिंकू, परंतु असं आता चित्र राहिलेलं नाही. तर भारतीय जनता पार्टीने देखील या मतदारसंघात सर्व जागेवर लढण्याची तयारी मोठ्या ताकदीने केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये युती झाली तर त्यांच्यासोबत, नाही झाली तर स्वबलावर एकला चलो रे नारा आम्ही या मतदारसंघात देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.